हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मँगोचं रायता. तर त्यासाठी मी हे मँगो घेतलेले आहेत आणि हे हापूसचे मँगो आहेत. तर मी हे अर्धा कच्चा असं घेतलेलं आहे, जास्त पिकलेले नाही आहेत. म्हटलं तर त्याचा टेस्ट आपल्याला आंबट गोड असा असतो. तर त्यासाठी मी अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर तुम्ही दुसरे पण आंबे घेऊ शकता, जे लहान मिळतात, लोणचं वगैरे करतात, तर पिकलेले आंबे ते पण तुम्ही घेऊ शकता तसले. तर मी हे छान होण्यासाठी म्हटलं तर छान बनतं हे रायतं, त्यासाठी मी हापूसचेच आंबे घेतलेले आहेत लहान लहानचे. तर आता आपल्याला अशा प्रकारे सर्व सालं जे काढून घ्यायचे आहे, तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी सालं काढून घेते. तर हे रायतं फार छान असं लागतं, म्हणजे गोड आंबट तिखट असं असतं. जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तिखट जास्त वापरायचं, गोड पाहिजे असेल तर तिखट आणि जे गूळ वापरणार आहे ते थोडं जास्त वापरायचं, आणि आंबट गोड असं पाहिजे असेल तर ते क्वांटिटी प्रमाणे, म्हणजे तर आंबट जास्त पाहिजे असेल तर जास्त गोड घालायचं नाही, आपल्याला गूळ थोडंसंच वापरायचं आहे आणि तिखट वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व आंब्याची सालं मी काढून घेतलेली आहे. तर लहान मोठे आंबे आहेत, तर तुम्ही पाहू शकता छान असे अर्ध पिकलेले आहेत.
वाटणसाठी एक नारळ किसून घेतलेला आहे, हळद
पावडर, काश्मीरी मिरची पावडर, कलरसाठी धने पावडर, हे मालवणी मसाला आहे, फिश मसाला. तर तुम्ही लाल तिखट पण घेऊ शकता आणि मी कांदा वापरत नाही, तुम्ही कांदा वापरू शकता. तर पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर मी छान असं लावून घेतलेलं आहे बारीक, तुम्ही पाहू शकता छान असा कलर पण आलेला आहे. तर एक भांडं घेतलेलं आहे, तेल गरम करून ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, मोहरी हिंग घालून कांदा फोडणीसाठी वापरत आहे, लसूण आणि कढीपत्ता, आणि जे आपण वाटण लावून घेतलेलं आहे ते आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आणि हा एक गूळ, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती गोड तिखट कसं पाहिजे त्याप्रमाणे मसाला किंवा गूळ वापरा. तर आता सर्व मँगोज घालून घेऊया, म्हणजे तर आंबे. हे रायतं फार छान लागतं, नक्कीच एकदा बनवून पहा, भातावर छान लागतं. तर मीठ घालूया आणि छान असं परतून घेऊया.
ज्या भांड्यामध्ये मी वाटण लावून घेतलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं घालून घेते आणि प्लेट ठेवूया. तर हे मँगो शिजायला दहा ते पंधरा मिनटं छान मऊ शिजतात. तर तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या जे रायतं आहे त्याला. तर हे रायतं फार छान लागतं, नक्कीच एकदा बनवून पहा. राईस बरोबर फार छान लागतं किंवा तुम्ही असंच पण खाऊ शकता. तर नक्कीच बनवून पहा. आणि मी स्पेशली हापूस आंबा वापरत आहे, तुम्ही कुठचे पण आंबे वापरू शकता, याला काहीच हे नाहीये, सगळं रायतं एकसारखंच लागतं, पण हापूस आंब्यामध्ये थोडा टेस्ट वेगळाच असतो. तर तुम्ही पाहू शकता दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि छान असे मँगो शिजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आणि कलर पण किती छान आलेला आहे रायत्याला. तर यम्मी असं बनलेलं आहे आपलं रायतं. तर तुम्ही राईस बरोबर किंवा असंच खाऊ शकता, चपाती बरोबर पण खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.